चला बारा चेंडू चौदा धावांची गरज. चला गुरुडेपाडा लगेच आपले सलामीचे दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत. चला इनिंग तुम्ही अगदी वेळेत पूर्ण केली आहे. पाच वाजून सदोतीस मिनिटं झाली आहेत. लवकर चला सलामीचे दोन बॅटर, सलामीचे दोन बॅटर प्रस्थान करत असताना थोडे धावत या मित्रांनो. सचिन आणि त्याच्या सोबतीला आहे विनोद. आणि आजच्या दिवसातील अंतिम लढत यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोण या स्पर्धेमध्ये एका बक्षिसाचा मानकरी ठरेल हे पाहण्यासाठी आपल्याला काही क्षण अजूनही आतुरता करायची आहे. आजच्या दिवसामध्ये कोणाचं स्वप्न या ट्रॉफीवर अजमवताना कोणता संघ पाहायला मिळेल हे सुद्धा पाह-, पाहणं उत्सुकतेचं आहे. कोणती टीम असेल हे पाहावं लागेल. सध्या तरी बारा मध्ये चौदाची गरज. पहिला चेंडू हलक्या हाताने कट केला आहे, तिथे मात्र एक धाव हलक्या हाताने करता कट करत असताना कव्हरच्या क्षेत्रामध्ये एक धाव आली आहे. काय म्हणाल सर, काय वाटतं कोण जिंकेल, कसा प्रकारचा खेळ राहील? कारण की बारा मध्ये चौदाची गरज आहे, एक आली आहे एक मध्ये.
देखिए, कोई कौन जीतेगा ये तो पहले से अनुमान नहीं लगाया जा सकता कि लो स्कोरिंग मैच है और लो स्कोरिंग मैच जब शाम का वक्त होता है, जब सूरज ढलता है, ऐसे वक्त में टारगेट चेसिंग उतना आसान नहीं होता है। उसका मेन वजह यह है कि जैसे भी सूरज ढलता है, जो मिट्टी है उसमें नमी आ जाती है या फिर गेंद का जो बाउंस हो जाता है, पिच पर गेंद गिरने के बाद जो बल्लेबाज बाउंस चाहता है वो बाउंस नहीं मिलता। और तीसरी बात, बैड लाइट का प्रॉब्लम होता है। तो शाम के वक्त में कोई भी टारगेट चेस करना उतना आसान नहीं होता, भले ही लो स्कोरिंग क्यों ना हो। इस बार शॉर्ट पुल कर दिया, मिड ऑन क्षेत्र में फील्डर मौजूद है, थोड़ी सी फंबलिंग, एक रन पूरा, दूसरे रन के लिए बढ़े, मौका हो सकता है रनआउट का और दोनों बल्लेबाज एक छोर पर, यहां से रनआउट के रूप में विकेट मिलता हुआ वापा टीम को।
नाही, चुकीचं क्रिकेट पाहायला मिळालं, कारण की नॉन स्ट्राईक स्ट्राईक एंडचा सचिन पोहोचला होता. वेळीच स्ट्राईक एंडला जाणं गरजेचं होतं फलंदाजानं, परंतु ताळमेळ बिघडला आणि अपघात घडला. धक्का क्रमांक पहिला लागला फलंदाजी करणाऱ्या गुरुडेपाडा संघाला.
फार चांगला उल्लेख केला, परंतु विकेटमध्ये नमी इथे नसेल. त्याचं कारण आहे सर, ही विकेट सिमेंटची आहे. सिमेंटच्या विकेटवर तुम्हाला हवा तसा बाउन्स तुम्हाला प्राप्त होत असतो. फक्त इथे मात्र बॅड लाईटचा इफेक्ट हा फार मोठा मार्जिन आहे, कारण सूर्य अस्ताच्या दिशेने चाललाय आणि अजूनही ही इनिंग आणि त्यानंतर एक मॅच, असा खेळ जर विचार केला तर बॅड लाईटचा इफेक्ट होऊ शकतो यानंतरच्या होणाऱ्या लढतीमध्ये. म्हणूनच आत्ता वेळ वाचवणं गरजेचं आहे, कारण सव्वा सहा, सहा पंधरा, सहा वीस पर्यंत सूर्य अस्ताला जातो. फास्ट केला वापे टीम, फास्ट केला. टीम मीटिंग नको आहे मित्रांनो. आणि म्हणूनच आता इथे मात्र विजय कोणाचा होईल हे मात्र पाहायचं आहे. धावा झाल्या तीन, गडी बाद झाला एक, उर्वरित नऊ चेंडू बनवायचे आहेत अकरा.
स्कोर पहुंचा तीन रनों पर, एक विकेटों के नुकसान पर। पहला विकेट का नुकसान हो चुका है और अभी भी मैच में रोमांच बढ़ता हुआ। राइट मोर इस बार बेहतरीन डिलीवरी, यॉर्क डिलीवरी थी, बल्लेबाज को पूरी तरह बीट किया इस यॉर्क डिलीवरी ने। बेहतरीन गेंदबाजी का इस्तेमाल वाफा टीम की ओर से, शानदार गेंदबाजी, नबी तुली गेंदबाजी, कसी भी गेंदबाजी, बीट हो गए बल्लेबाज। यॉर्क डिलीवरी का इस्तेमाल, जिसे क्रिकेट में ब्रह्मास्त्र कहा जाता है, उस डिलीवरी का इस्तेमाल गेंदबाज के द्वारा किया गया था। ओ इस बार ऑफ स्टंप के बाहर की डिलीवरी है, अंपायर हमारे ओर हाथ फैलाते हुए अतिरिक्त रन एक ऐड होता हुआ स्कोर पहुंचा चार रनों पर। चार गेंदों पर बने हैं चार रन, चौदह रनों की चुनौती है गुरुडेपाड़ा टीम के सामने। अभी भी दस रनों की जरूरत। इस बार मिस टाइम शॉट तो था, लेकिन बढ़िया शॉट मैं कहूंगा कि गेंद पॉइंट के ऊपर से आती हुई दो रन पूरे होते हुए, तीन रन पूरे होते हुए, बिल्कुल पॉइंट के ऊपर से खेला था इस शॉट को, फील्डर इनफील्ड के ऊपर से स्कोर आगे बढ़ता पहुंचा सात रनों पर। सात गेंदों में चाहिए अब सात रनों की आवश्यकता, मतलब बॉल टू इक्वेशन बराबर का है, दोनों टीम को जीतने की समान संधियां।
सात मध्ये सात आता द्यावी लागेल एकमेकांना सात. गोलंदाजाला द्यावी लागेल आपल्या संघाला सात, परंतु मैदानाच्या आतमध्ये फलंदाजांना द्यावी लागेल आपल्या गावासाठी सात. फटका भरपूर चांगला, डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत, एक तर घेतली आहे, दुसरीचा प्रयत्न, तिथे थोडीशी फंबल जरूर झालेत आणि दुसरी धाव ही कंप्लीट होतीये. तिसरीचा प्रयत्न होईल का पाहावं लागेल. या चुका तुम्ही करू शकत नाहीत अशा क्रुशल मुमेंटला आणि महत्वाच्या सामन्यामध्ये तुम्हाला अशा चुका फार कमी कराव्या लागतील, कारण हा सामना जिंकायचा असेल तर सहा मध्ये अजूनही पाचची गरज आहे आणि म्हणजे बॅलन्स मध्ये आहे सामना. या मैदानावर मोठे फटके सहजासहजी जात नाहीयेत. मैदान दिसायला छोटं आहे परंतु चेंडू निव्याचा आहे. निव्याच्या चेंडूला मारायचा आहे तर प्रॉपर टायमिंग आणि मनगटाचा जोर आला तरच इथे मात्र षटकार पास होऊ शकतो. परंतु हे न करता सहा मध्ये पाच करायचे असतील तर तुम्हाला सिंगल डबल्स क्रिकेटची लाईफ लाईनवर जोर द्यावा लागेल.
तय बराबर कहा योगेश आपने कि क्योंकि स्कोर पहुंचा नौ रन छह गेंदों पर चाहिए पांच रन। और निव्या के गेंद के बारे में मुझे भी ज़्यादा कुछ पता नहीं था, लेकिन आपसे जो सटीक जानकारी मिली उसे मैं धन्यवाद देना चाहूँगा कि गेंद के बारे में मुझे ज़्यादा पता नहीं रहता, कमेंट्री के बारे में मैं बता सकता हूँ, लेकिन अच्छी जानकारी कि ये गेंद सही बोलते कि आप बाहर नहीं जाती बाउंड्री लाइन के बाहर, अगर सही टाइमिंग होता है बीचों बीच अगर गेंद बल्ले पर लगती है तभी जाती है गेंद बाहर। ये आपसे सही जानकारी आपके द्वारा। इस बार फुल टॉस गेंद, लेकिन अच्छी गेंद कहूंगा कि इस गेंद पर कोई रन नहीं।
फार वेगवान चेंडू होता. सर, निव्याचा चेंडूचा एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळी हंगामाला सुरुवात होते ना त्यावेळी निव्याच्या चेंडूवरच फलंदाजी केली जाते आणि निव्या चेंडू खेळायचा असेल तर तुम्हाला तर तुमच्या बॅटचा हँडल जो आहे, ग्रीप जी आहे ती थोडीशी लूज करावी लागते. तुम्ही ताकदीनं खेळू शकत नाही. जेवढा ताकदीनं तुम्ही निव्या केलाल तेवढा चेंडू जागेवरच राहतो, परंतु टायमिंगवर खेळाल तर तो लांब जातो.
इस बार तेज गेंद, तेज तर्रार गेंद, यॉर्क डिलीवरी बीट कर दिया इस बल्लेबाज को। अब कहीं ना कहीं कठिनाई में मैच पहुंचता हुआ गुरुडेपाड़ा टीम की मुसीबतें बढ़ती हुई मैं कहूंगा। अब मैच में रोमांच बढ़ता हुआ और बल्लेबाजी टीम की परेशानी बढ़ती। और एक डॉट डिलीवरी आती हुई। अब कहीं ना कहीं यहाँ से अगर गुरुडेपाड़ा टीम ये मैच को गंवाती है तो जो बल्लेबाज लेफ्ट हैंडेड बल्लेबाज जिसका नाम नीलेश है उसके ऊपर शायद मैच का ठिकरा फूट सकता है।
नाही सर, इथे खराब क्रिकेट यासाठी सुरू आहे. तुम्हाला सहा मध्ये पाच आवश्यक आहेत. तुमचा बॅटचा स्विंग आहे तो फार वेगानं नको आहे. तुम्ही फक्त हलक्या हातानं चेंडूला बघा, हलक्या हातानं कट कट करा, एकदा आरामात मिळून जाईल. अशा परिस्थितीमध्ये फलंदाज फुटवर्क करत नाहीये, चेंडूला पाहत नाहीये, परंतु मोठा फटका केलेला जातो म्हणून बीट होतोय. पहा, हेच करायचं होतं अगोदर, हेच करायचं होतं अगोदर, परंतु हे केलं नाहीये. सचिनला अगोदर स्ट्राईक दिली असती. एव्हाना सामन्याचं विचित्र थोडंसं विचित्र असतं. दोन मध्ये चार धावेची अजूनही गरज आहे. सामना होता कुठे, सामना आलाय कुठे? कंपल्सरी चेसिंग, कंपल्सरी ड्रेसिंग, म्हणून दोन मध्ये चार कंपल्सरी करावे लागतील गुरुडेपाडा संघाला. परंतु दुसऱ्या बाजूला रोखायचे आहेत वापे संघाला. वापे संघाचे प्रेक्षक एकदा जोरदार टाळ्या उद्या. सामना आवडत असेल तर जोरदार टाळ्या. गुरुडेपाडा तुम्ही आवाज कमी करू नका, जोरदार टाळ्या उद्या.
पुन्हा एकदा ऑन साइडला फटका, दमदार क्षेत्ररक्षक आहेत, उचलला फेकला, एकच प्राप्त होतीये की काय आणि इथे गडी बाद. आणि जम्याची बाजू सचिन नॉन स्ट्राईकला, ज्याच्याकडून आहेत भरपूर अपेक्षा, तो आहे नॉन स्ट्राईकला. म्हणजे आता नवीन येणारा फलंदाज स्ट्राईकवर असेल, त्याला करायचे एक मध्ये तीन. सामना होता कुठे, सामना आलाय कुठे, ओव्हरच्या सुरुवातीला सर म्हटलं होतं अशा प्रकारचे सामने टर्न होताना या मैदानावर सकाळपासून पाहतोय आणि त्याचाच प्रकारचा सामना टर्न झालाय, कारण सहा मध्ये पाचची गरज होती. बॅक टू बॅक तीन डॉट, चौथ्यावर एक, पाचव्यावर एक, दुसरीच्या प्रयत्नात रन आउट, म्हणजे एकंदरीत दोन धावा आल्या. आणि आता शेवटच्या चेंडूवर एक चेंडू तीन धावा. वापेकर काय वाटतंय, जिंकाल का? नक्की जिंकाल असं तुम्हाला विश्वास आहे, पण तू गुरुडेपाडा, तुम्हाला तुमच्या फलंदाजावर विश्वास आहे का हे दर्शवून द्या, जोरदार टाळ्या होऊ द्या. एक चेंडू तीन, कोणाचा विजय, गुरुडेपाडा की वापे, वापे की गुरुडेपाडा? सामना जिंकलाय टीएम वापेना. वापे चला लगेच या कर्णधार वापे टीम कॅप्टन आणि चला देवसोले. वापे वापे कॅप्टन या कॅप्टन.